नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ताटाभोवतीची मोत्याची महिरप कशी बनवायची ते पाहणार आहे. चला तर मग महिरप बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. हे पहा, तुंगूस, पांढरे मोती, रंगीत मोती, कात्री आणि सुई. चला तर मग आपण महिरप बनवायला सुरुवात करूया. आपण दोघी 6 नंबरचेच मोती घेतलेले आहे. आता आपण सुईमध्ये दोरा ओवून घेणार आहे. हे पहा, ही सुई आहे. सुईमध्ये असा एवढा दोरा आपण ओवून घेतलेला आहे. दोऱ्याला मागे आपण गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला दोऱ्यामध्ये 6 मोती ओवायचे आहे. 6 मोत्यांचे आपल्याला जितकी मोठी महिरप बनवायची आहे तसे गोल बनवायचे आहे. तुम्ही 15 गोल करा, तुम्ही 20 गोल करा किंवा तुम्ही 30 गोल करा, जेवढी मोठी महिरप करता येईल तेवढी महिरप तुम्हाला मी करायची आहे. आज मी तुम्हाला ती महिरप दाखवते आहे. हे पहा, आपण आता 6 मोत्यांचे गोल तयार करून घेणार आहे. आता आपण धाग्यामध्ये 6 मोती ओवून घेणार आहे. पहा, हे 6 मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता आपण दरवेळेप्रमाणे हा जो गाठीजवळचा मोती आहे ह्याच्यातून आपण सुई अशी वरती काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. सुई अर्धवरती काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. हा असा आपला गोल इथे तयार झालेला आहे. आणि आता आपण परत एकदा सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेणार आहे. आपल्याला आधी नुसते वरचे गोल बनवायचे आहे आणि मग त्याच्या खाली आपल्याला डिझाईन बनवायची आहे. हे पहा, अशी आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई काढून घेतलेली आहे. तेव्हा आपला गोल व्यवस्थित असा तयार होतो. हे पहा, हा असा आपला गोल तयार झालेला आहे. आता आपण 5-5 मोती ओवून असे गोल तयार करणार आहे. मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला जेवढी मोठी डिझाईन करायची आहे, महिरप बनवायची आहे ताटाभोवतीची, तेवढे तुम्ही गोल करून महिरप बनवू शकतात. हा आपला इथे एक गोल झालेला आहे. पहा, आता आपल्याला गोलातला एक मोती, प्रत्येक गोल करू त्याच्यातला एक मोती आणि 5 मोती धाग्यातून त्या मोत्यातून सुई बाहेर करून असे 6 गोल आपल्याला बनवायचे आहे. आता आपली सुई अशी वरती निघालेली आहे या 2 मोत्यांमधनं. आता आपण धाग्यामध्ये 5 मोती ओवून घेणार आहे. हे 5 मोती आपण ओवून घेतलेले आहे. हे 5 मोती ओवून घेतलेले आहे आणि आता आपल्याला हा आपण एक गोल केलेला आहे सुरुवातीला, त्याच्यातला हा मधला मोती ह्याच्यातून आपल्याला सुई अशी वरती बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. सुई अर्ध्यावरती काढायची आणि वरचे हे 2 मोती ह्याच्यातून सुई समोरच्या दिशेने आपल्याला इकडे बाहेर काढायची आहे. अशी पहा, ही अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. आता परत आपल्याला 5 मोती ओवून घ्यायचे आहे. हे 5 मोती आपण ओवून घेतले आहे आणि परत आपण हा मधला मोती ह्याच्यातून सुद्धा सुई अशी बाहेर काढणार आहे. वरच्या दिशेने सुई बाहेर काढलेली आहे. पहा, दिसते ना मैत्रिणींनो, सुई अर्धवरती काढायची आहे आणि ह्या वरच्या 2 मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. पहा, कोणचे 2 मोती, हे 2 मोती ह्याच्यातून आपल्याला सुई परत अशी बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपण धाग्यामध्ये 5 गोल करायचे आहे. हे 5 मोती आपण ओवून घेतले धाग्यामध्ये आणि आता परत आपण हा जो गोल केलेला आहे त्याच्यातला हा मधला मोती ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. पहा, ह्या गोलातून आपण सुई बाहेर काढलेली, ह्या गोलातला मधला मोती ह्याच्यातून सुई आपण अशी वरती बाहेर काढलेली आहे. सुई अर्धवरती काढायची आहे, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण हा जो गोल केलेला आहे 6 मोत्यांचा, त्याच्यातले हे वरचे 2 मोती, हा एक मोती आणि हा एक मोती, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला एक गोल कसा करायचा ते दाखवणार आहे. हे पहा, परत आपण धाग्यामध्ये 5 पांढरे मोती ओवून घेतलेले आहे.
हे 5 पांढरे मोती ओवून घेतले आणि आता आपण जो 4 नंबरचा गोल केला, हा गोल केला आपण, त्याच्यातला हा मधला मोती, ह्याच्यातून सुई आपण अशी वरती बाहेर काढायची आहे. सुई अद्धर काढायची आहे, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता तुम्हाला हात दिसतो ना मित्रांनो, मी कोणत्या मोत्यातून सुई बाहेर काढते आहे हे तुम्हाला नीट व्यवस्थित दिसत असेलच. हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. फक्त काय करायचे, आपण हा 6 मोत्यांचा गोल केला, त्याच्यातला हा मधला मोती, त्याच्यातून सुई बाहेर काढली. नंतर आपण 5 मोती ओवले, ह्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढली. असा हा दुसरा गोल झाला. तसाच तिसरा गोलही आपण केलेला आहे. आता तुम्ही पुढचे गोल करून पहा, मी तुम्हाला पुढची सुरुवात दाखवते कशी करायची ती. हे पहा, हे असे माझे गोल तयार झालेले आहे. आता मी तुम्हाला पुढची डिझाईन दाखवते. आपल्याला ही अशी डिझाईन बनवायची आहे महिरपची. आता मी तुम्हाला ती डिझाईन दाखवते कशी करायची ती. आता आपले हे गोल झालेले आहे आणि मग मी काय केलेलं आहे पहा, हे गोल झाल्यानंतर हे गोल झाले, हा 6 मोत्यांचा गोल आपण केला, 1 2 3 4 5 6. मग मी इथे सुई बाहेर काढली ह्या 2 मोत्यातून. ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढल्यानंतर ही जी फुली आहे इथे आपण ही सुई बाहेर काढली. ह्या गोलातले हे 2 मोती, वरचे 4 सोडले, खालच्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढली. आणि आता परत आपण हे जे 3, ही जी फुलीचा आकार दिसतो आहे इथे आपण आता 4 पांढरे मोती ओवून घेणार आहे. इथे आपली चौकट तयार होईल. हे 3 मोती आणि ओवलेल्या 4 मोत्यातला एक मोती, अशी इथे आपली चौकट तयार होणार आहे. आता मी 4 पांढरे मोती ओवून घेणार आहे. लक्ष द्या मैत्रिणींनो, हां, आता मी 4 पांढरे मोती ओवून घेते. हे 4 पांढरे मोती मी ओवून घेतलेले आहे. नंतर आपल्याला एक रंगीत मोती ओवून घ्यायचा आहे. 4 पांढरे एक रंगीत दिसतंय ना तुम्हाला? हे 4 पांढरे मोती मी ओवून घेतले, हा एक रंगीत मोती ओवून घेतला. आता आपल्याला काय करायचं, हा रंगीत मोती सरकवून साईडला करून त्याच्यावरचा हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई आपल्याला अशी वरती बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे पहा. आणि आता आपण इकडे 4 मोती ओवले, इकडे आपण 3 मोती ओवून घेणार आहे. हे पहा, मी 3 मोती धाग्यामध्ये ओवून घेते आहे.
हे 3 मोती मी ओवून घेतले. पहा मैत्रिणींनो, इकडे 4 ओवले, हा एक रंगीत ओवला, ह्या रंगीत हा रंगीत मोती साईडला करून हा जो एक वरचा पांढरा मोती रंगीतच्या वरचा त्याच्यातून मी सुई वरच्या दिशेने बाहेर काढली आणि इकडे 3 मोती ओवून घेतले. म्हणजे इकडे 4 मोती आले, इकडे हे 3 मोती धरून हा एक असे 4 मोती आपले झालेले आहे. आता लक्ष द्या, आता आपल्याला काय करायचं पहा, हे मधले 2 पांढरे मोती सोडायचे. हा जो दुसरा गोल आहे त्याच्यातले हे 2 पांढरे मोती ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची नाही. तर आता आपण काय करणार आहे, आता हा तिसरा गोल आहे आपला, हा तिसऱ्या गोलातला हा एक मोती, हे पहा मी कशी सुई बाहेर काढते पहा, हा एक मोती आणि ही जी फुली आहे आपली त्याच्यातला हा दुसरा मोती, अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे. पहा सांगते मी तुम्हाला परत, आपण ह्या गोलातून सुई बाहेर काढली ह्या मोत्यातून आणि 4 मोती पांढरे एक रंगीत असे मोती 5 ओवून घेतले. नंतर ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई आपण वरच्या दिशेने बाहेर काढली, त्याच्यानंतर 3 मोती मी धाग्यात ओवून घेतले आणि हा जो दुसरा गोल आहे त्याच्यातले हे 2 मोती सोडायचे, पांढरे 2 मोती सोडायचे आणि त्याच्या पुढचे हे जे 2 मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी समोरच्या दिशेने बाहेर काढायची. पहा ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. इथे आपली ही एक पाकळी तयार झाली आहे. पहा ही अशी पाकळी तयार झाली. आता पहा आपण ही एक फुली आहे, ह्या फुलीतला हा एक मोती, हा जो चंद्राकृती आकार आपण तयार केला आहे अर्ध गोल, त्याच्यातला हा तिसरा मोती, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढलेली आहे. आता परत आपण इथे 4 पांढरे मोती ओवून घेणार आहे. लक्ष द्या मैत्रिणींनो, हा डिझाईन एकदम सोपी आहे, करून पहा, जमले की मला कॉमेंट्सद्वारे कळवा. तुम्हाला डिझाईन आवडली असेल, माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा आता आपण ह्या फुलीच्या खाली हा जो तिसरा मोती आहे ह्याच्यातून सुई काढली, धागा दिसतोय तुम्हाला. परत आपण 4 मोती ओवले, इथे ही चौकट डिझाईन तयार झाली. पहा 1 2 3 4, हे 4 मोती तयार झाले आणि हे 3 असे 4 मोती आपले इथे खाली आहे, हे 3 आणि हा एक, अशी चौकट तयार झाली आणि हे 3. आता आपण 4 मोती ओवून घेतले. आता परत आपण एक रंगीत मोती ओवून घेणार आहे. हा एक रंगीत मोती ओवला आणि आता आपण काय करणार आहे, हा रंगीत मोती साईडला करून ह्याच्यावरचा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई अशी बाहेर काढायची आहे वरच्या दिशेने. ही सुई बाहेर काढली दिसते ना तुम्हाला. सुई बाहेर काढल्यानंतर सुई अर्धवरती काढायची आहे, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा आता इकडे हे 1 2 3 4 मोती आपण ओवले होते. आता इकडे आपल्याला ह्या साईडला 3 पांढरे मोती ओवायचे, म्हणजे हा एक मोती धरून 4 मोती आपले इकडे होतात.
हे पहा, आता मी 3 मोती पांढरे ओवून घेणार आहे. हे 3 पांढरे मोती ओवले आणि परत आपल्याला तसंच करायचं. ह्या गोलातले हे 2 मोती सोडायचे, एक गोलाआड आपल्याला पाकळी तयार करायची. तर आपण ह्या एका गोलात पाकळी तयार केली, हा गोल सोडला, त्याच्या पुढचा एक गोल, त्याच्यामध्ये हे 3 मोती, 4 मोती होऊन इथे चौकट तयार झाली. मग एक रंगीत मोती ओवून आपण रंगीत मोती सोडून त्याच्या वरच्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपण हा जो गोल आहे त्याच्यातले हे 2 मोती सोडून आता आपण 1 2 म्हणजे इथे ही फुली येते, जिथे फुली येते तिथून आपल्याला मोती बाहेर काढायचा आहे. एक फुली सोडून दुसऱ्या फुलीतून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, आता हे 2 मोती सोडले ह्या गोलातले, आता ह्या गोलातले हे 2 मोती घ्यायचे आणि ह्या फुलीच्या खाली आपली चौकट तयार होते. पहा, अशी सुई आपण बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता परत आपल्याला 4 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, 4 पांढरे मोती मी ओवून घेते आहे. हे 4 पांढरे मोती ओवले. एक रंगीत मोती ओवायचा. हा एक रंगीत मोती ओवून घेतला आणि परत आपण काय करणार आहे, हा एक रंगीत मोती साईडला करून हा जो वरचा पांढरा मोती आहे ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपल्याला इथे 3 पांढरे मोती ओवून घ्यायचे. आपली ही तिसरी पाकळी तयार होते आहे. पहा, ही तिसरी पाकळी आपण तयार करतो आहे. आता 3 मोती आपण ओवून घेतलेले आहे. आता परत पहा, हा जो गोल आहे हा सोडायचा, त्याच्या पुढचे हे 2 मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची, हा गोल सोडायचा, त्याच्या पुढचा एक गोल, त्या गोलातले 2 मोती, अशी सुई आपण बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढली, परत आपला इथे फुलीचा आकार तयार आलेला आहे. हे पहा, असे एक फुली सोडायची, एका फुलीतून सुई बाहेर काढायची आणि तिथे चौकट तयार करायची. आणि आता परत आपल्याला 4 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. 4 पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर परत आपल्याला एक रंगीत मोती ओवायचा आहे. तुम्हाला जितकी महिरप मोठी करायची तितके तुम्ही गोल बनवू शकतात. हे पहा, आता मी परत 4 पांढरे मोती ओवते, एक रंगीत मोती ओवून घेते आहे.
4 पांढरे, एक रंगीत, परत 3 पांढरे अशी आपल्याला महिरप बनवायची आहे. आता आपण इथे सुई बाहेर काढलेली आहे. हे पहा, अशी आपली इथपर्यंत डिझाईन तयार झालेली आहे. आणि आता पुढे परत आपण इथपर्यंत असं आलेलो आहे. आता इथे परत आपण 4 पांढरे, एक रंगीत अशी आपली ही पाकळी इथे तयार होते, चौथी पाकळी. आता परत आपण हा एक रंगीत मोती सोडून ह्याचा वरचा पांढरा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, लक्ष द्या मैत्रिणी, 4 पांढरे मोती ओवायचे, एक रंगीत ओवायचा. हे पहा, परत आपण आता इकडे 3 पांढरे मोती ओवून घेणार आहे. अशीच डिझाईन आपल्याला शेवटपर्यंत करायची आहे. तुम्ही कुठलाही कलर पांढऱ्या कलरमध्ये ॲड करून महिरप बनवू शकता. आता पहा, आता मी 3 पांढरे मोती ओवले. आता परत आपला हा जो गोल आहे मोत्याचा तो सोडून हा जो पुढचा गोल आहे, हा पुढचा गोल, त्याच्यातले हे 2 खालचे मोती ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढणार आहे. हा गोल सोडायचा, ही एक फुली सोडायची, सोप्यातली सोपी पद्धत. ही 1 2 3 4 5, ही 5 मोत्यांची आपली फुली आहे. ही फुली सोडून त्याच्या पुढच्या म्हणजे आपण हे 2 मोती सोडायचे आणि ह्या फुलीतला हा एक मोती धरायचा, हा एक मोती आणि पुढच्या फुलीतला एक मोती, असे हे खालचे 2 मोती आले जवळजवळ. त्याच्यातून आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आपण 4 पांढरे मोती ओवून घेणार आहे. मैत्रिणींनो, महिरप दिसायला खूप सुंदर दिसते, करून पहा. आता परत आपण 4 पांढरे मोती ओवतोय. पहा, लक्ष द्या हा मैत्रिणींनो, मोती दिसतात आहे तुम्हाला ओवताना का नाही दिसत आहे? हे पहा, हे 4 मोती आपण ओवून घेतलेले आहे. एक रंगीत मोती ओवून घेणार आहे. हा एक रंगीत मोती, 4 पांढरे, एक रंगीत. परत आपण हा एक रंगीत मोती साईडला करून 1 2 3 4 हे 4 मोती ओवलेले आहे. इथे हा एक मोती, 4 मोत्यानंतर हा जो मोती इथे ही चौकट आकार तयार होतो आणि तेच 4 मोती 1 2 3 4, 4 मोत्यांमधला हा जो एक शेवटचा मोती आपण ओवतो त्याच्यातून सुई आपण अशी वरच्या दिशेने बाहेर काढतो आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत हा गोल, ह्या गोलातले हे 2 मोती सोडायचे. ही फुली ह्या गोलातली ही अर्धाकृती फुली, हा हे 1 2 3 मोती ह्या फुलीतले, तर ह्या मोत्यातून सुई घ्यायची आणि पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आपण 4 मोती ओवून घेणार आहे. सुई अटकली का? हो. हे पहा, हे 2 मोती सोडून ह्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. एक मिनिट हा, माझी सुई निघाली. आता आपण इथे 3 पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे 3 पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर आपण परत हे 2 मोती सोडून ह्या पुढच्या ही जी फुली आहे हिच्यातला हा इकडचा मोती आणि ह्या फुलीतला हा एक मोती अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे. पहा, आता परत आपण इथे आलेलो आहे. इथे हे 2 मोती खालचे. आता परत आपण 4 मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे 4 मोती आपण ओवून घेतले, 4 पांढरे मोती, एक रंगीत मोती. हे पहा मैत्रिणींनो, दिसतंय ना तुम्हाला 4 पांढरे एक रंगीत. मग हा एक रंगीत मोती सरकवायचा आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हा जो वरचा पांढरा मोती आहे ह्या जो रंगीत मोती आहे ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढून ह्या मोत्यातून वरती सुई बाहेर काढणार आहे. हा पांढरा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घेतला. पहा, आता परत आपण इथे 3 पांढरे मोती ओवून घ्यायचे. जितके तुम्ही गोल करा तितक्या गोलला तुम्हाला ही कृती करायची आहे. आता परत 4 पांढरे, हे पहा, हे 4 पांढरे ओवून घेतले मोती आणि एक रंगीत.
आणि परत आपल्याला ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. पहा, हा गोल सोडायचा आणि तुम्हाला सांगितलं हे हा गोल सोडायचा. हा गोल सोडल्यानंतर ही जी फुली आहे त्याच्यातला एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती अशी सुई आपल्याला काढायची आहे. पहा, ही आपली इथे डिझाईन तयार झालेली आहे. आणि आता पहा, आता इथे हे तीन मोती आहे. आता मी तुम्हाला शेवटची पाकळी दाखवते. हे तीन मोती इथे आहे, चार पांढरे ओवून घेणार आहे. हे चार पांढरे मोती ओवले, एक रंगीत मोती. परत हा एक रंगीत मोती सोडून त्याच्यावरचा पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढायची. मी आता तुम्हाला दरवेळेस सांगितलं की नाही मैत्रिणींनो, आता तुम्ही एवढी महिरप करून पहा. आता आपण इकडे तीन मोती पांढरे ओवणार आहे, चार पांढरे एक रंगीत, परत इकडच्या साईडला तीन पांढरे. हे तीन पांढरे मोती ओवले आणि आता परत मी हा जो शेवटचा गोल आहे त्याच्यातल्या ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. इथे आपली डिझाईन पूर्ण झालेली आहे. आणि आता मी परत हे पुढचे दोन वरचे जे मोती आहे त्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, हा एक रंगीत, हा एक पांढरा मोती, ह्याच्यातून मी सुई बाहेर काढली आणि त्याच्यावरचा एक पांढरा मोती अशी सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता इथे मी गाठ पाडून घेणार आहे. इथे आपली छोटूशी महिरप तयार झालेली आहे. आता इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. गाठ कशी पाडायची ते सुद्धा मी तुम्हाला दरवेळेस सांगते. हे पहा, हा इथे आपण हा धागा उरलेला आहे. हा धागा इकडनं काढून ह्या गोलातून काढून अर्धा जो गोला दोऱ्याचा गोल तयार होतो त्याच्यातून धागा बाहेर काढायचा आहे. पहा, हा धागा इकडे निघालेला आहे. धागा ओढून घ्यायचा आहे आणि इथे ही गाठ आपली पडलेली आहे. पहा, गाठसुद्धा अगदी सोपी अशी मी तुम्हाला सांगितलेली आहे. इथे आपली डिझाईन तयार झालेली आहे. पहा, उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. ही अशी आपली इथे छोटीशी डिझाईन, महिरपची डिझाईन तयार झालेली आहे. हे पहा आपली डिझाईन. हे पहा मैत्रिणींनो, आपली छोटीशी अशी डिझाईन इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद. आता आपण पुढच्या व्हिडिओला भेटू, तोपर्यंत बाय बाय. हे पहा आपली मोत्याची महिरप ताटाभोवतीची.